नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर लवकरच घटस्थापना होणार आहे. पितृपक्ष संपला की सोमवती अमावस्येनंतर नवरात्री उत्सवाला सुरुवात होते. अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. गणेश उत्सव गेल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते नवरात्रीचे. देशभरात नवरात्रीचा उत्साह हा मोठ्या धुमधडाक्यात होतो. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तसेच अनेक ठिकाणी देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात, तर घरोघरी देवीची मूर्तीची प्रतिष्ठापना करतात. घरोघरी या काळात घट बसवले जातात. हिंदू शास्त्रात शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. वर्षभरामध्ये चार नवरात्री असतात. त्या त्यात दोन गुप्त नवरात्री असतात, तर उर्वरित दोनपैकी एक चैत्र महिन्यात साजरी केली जाते, तर दुसरी अश्विन महिन्यात. नऊ दिवसात सुरू असणाऱ्या या नवरात्री उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. नऊ दिवस व्रत देखील केले जातात. तीन ऑक्टोबरपासून घटस्थापना होणार आहे, तर बारा ऑक्टोबर रोजी दसरा आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नऊ दिवस देवीची पूजा केली जाते. यावर्षी घटस्थापना ही गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला होणार आहे, तर दसरा हा शनिवार बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आलेला आहे. घटस्थापना मुहूर्त तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल, तर अभिजात मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल.
घटस्थापना करण्यासाठी येथे मी एक पाट घेतलेला आहे. पाटावर एक लाल कलरचं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि पाटाभोवती रांगोळी काढून त्याच्यावर हळदी कुंकू टाकून घेतलेलं आहे. आपल्याला रांगोळीवर हळदी कुंकू टाकायचं आहे, रांगोळी पांढरी ठेवायची नाही आणि पाटावर लालच वस्त्र अंथरायचं आहे, कारण देवीला लाल कलर खूप प्रिय आहे. पाट ठेवण्याआधी पाटाखालील जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मी फरशी स्वच्छ पुसून पाटाखाली स्वास्तिक काढून त्याच्यावर हळदी कुंकू टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर त्याच्यावर पाट ठेवून घेतलेला आहे. आता आपण घटस्थापना कशी करायची ते पाहूया. इथे मी पाटावर चार विड्याची पाने ठेवलेली आहेत आणि त्याच्यावर माझ्या देवघरातील जे चांदीचे देवाचे टाक आहेत ते ठेवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे विड्याच्या पानावर देवाची पूजा केली जाते. नऊ दिवस आपल्याला देवपूजा करायची नसते, फक्त देवांना हळदी कुंकू व्हायचे असते. आणि त्याच्या शेजारी मी येथे दोन विड्याची पाने ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर मी गणपतीची स्थापना करणार आहे. आता या विड्याच्या पानांवर थोडीशी तांदळाची रास घालायची आहे.
आणि त्याच्यावर आपल्याला गणपती म्हणून सुपारीची स्थापना करायची आहे. तुम्ही सुपारीऐवजी गणपतीची मूर्ती सुद्धा ठेवू शकता. बऱ्याच ठिकाणी देवाच्या टाकाऐवजी मूर्ती देवाच्या मूर्ती सुद्धा ठेवले ठेवल्या जातात किंवा देवीचा फोटो सुद्धा ठेवला जातो. त्यानंतर मी कलश स्थापना करणार आहे. येथे मी एका डिशमध्ये तांदूळ घेतलेले आहेत, ती डिश आपण येथे ठेवूया. येथे मी तांदळाच्या राशीवर अशा प्रकारे हा कलश ठेवून घेतलेला आहे. कलशाला पाच विड्याची पाने आणि त्यानंतर त्याच्यावर नारळ ठेवलेला आहे. आता कलशाला आपल्याला पाच दिशांना हळदी कुंकवाच्या उभ्या रेषा ओढायच्या आहेत. काही ठिकाणी घटावरच कलश स्थापना केली जाते. प्रत्येक ठिकाणची ही पद्धत वेगवेगळी असते, तर तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीनेच घटस्थापना करा. इथे मी पाच दिशांना हळदी कुंकवाच्या रेषा ओढून घेतलेल्या आहेत. नंतर आता घटस्थापना करायची आहे. येथे मी एक काशेची परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे शेतामधील काळी माती घेतलेली आहे. याला आमच्याकडे वावरी असे म्हणतात आणि ही माती आपल्याला खूप बारीक घ्यायची नाही, जर का खूप मऊ असेल तर धान्य व्यवस्थित उगवत नाही. आता या या वावरीमध्ये आपल्याला धान्य मिक्स करायचं आहे. येथे मी सप्तधान्य घेतलेले आहे. यामध्ये हरभरा, करडई, जवस, सातू, तीळ, गहू आणि साळे घेतलेले आहेत. काही ठिकाणी नऊ धान्य घेतात, तर येथे मी हे सप्तधान्य घेतलेले आहेत. आता हे सर्व धान्य आपल्याला एकत्र व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि हे मिक्स झालेले धान्य आपल्याला या वावरीमध्ये सर्व साईडने व्यवस्थित असे पेरून घ्यायचे आहेत. मध्यभागी टाकायचे नाही, कारण मध्ये आपण घट ठेवणार आहोत. इथे मी सर्व साईडला हे सप्तधान्य टाकून घेतलेले आहेत आणि याच्यावर आपल्याला परत थोडासा वावरीचा लेयर द्यायचा आहे. अशा प्रकारे मी हे धान्य मिक्स करून घेतलेले आहे. याच्यावर आपल्याला खूप जास्त वावरी टाकायची नाही. त्यानंतर आता ताटाच्या मध्यभागी आपल्याला घट ठेवायचा आहे. तर येथे मी हा मातीचा घट घेतलेला आहे. हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला मी अशा प्रकारे वस्त्र धागा बांधून घेतलेला आहे. आता मध्यभागी आपण हा घट ठेवून घेऊया. तुमच्याकडे जर का अशा प्रकारे मातीचा घट वापरत नसताल तर तुम्ही तांब्याचा कलश सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता घटामध्ये स्वच्छ आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
हा घट आपल्याला पूर्ण भरून घ्यायचा आहे. त्यानंतर घटाच्या साईडने सुद्धा आपल्याला या धान्यावर थोडेसे पाणी शिंपडून घ्यायचे आहे. आपण नऊ दिवस घटाला पाणी घालतो, त्यामुळे पाणी या धान्यामध्ये मुरते. थोडेसेच घालायचे आहे, खूप जास्त घालायचे नाही. आणि त्यानंतर घटामध्ये आपल्याला एक सुपारी घालायची आहे. त्यानंतर हळकुंड, एक रुपयाचं नाणं घालायचं आहे आणि खारीक घालायची आहे. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी प्रथा असते. येथे मी हा हे जे घटाचं ताट आहे ते वरती पाटावर ठेवून घेतलेलं आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला गणेश पूजन करायचं आहे. कोणतीही पूजा करताना सर्वात अगोदर आपण गणेश पूजा करतो. गणपतीला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर अक्षता व्हायच्या आहेत, फुल वाहून घ्यायचं आहे. लाल फूल असेल तर तुम्ही लाल फूल वाहून घेऊ शकता. त्यानंतर आपले जे देवाचे टाक आहेत आपण त्याला सुद्धा हळदी कुंकू वाहून घेऊया. अक्षता वाहून घ्यायच्या आहेत, फुले वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दीपपूजन करायचं आहे. येथे मी तेलाचा दिवा लावणार आहे. तेलाचा दिवा आपल्याला घटाच्या उज
घटाच्या डाव्या साईडला ठेवायचा आहे.
दिवा आपल्याला ठेवण्याआधी आसन तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला तांदळाचे अष्टदल कमल किंवा स्वस्तिक किंवा रास घालायचे आहे. येथे मी तांदळाची रास घालून घेतलेली आहे. त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि याच्यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे. आता आपण दिवा पेटवून घेऊया. येथे मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. आता दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता आणि फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती पुढे मी खारीक खोबरं आणि हळकुंड ठेवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला या कलशाचं पूजन करायचं आहे. त्या नारळाला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायची आहेत. येथे मी छोटासा हार केलेला आहे, तो आपण नारळाला घालून घेऊया. येथे आपलं गणपती पूजन, दीपपूजन, त्याचप्रमाणे आपण कलशाची पूजा केलेली आहे आणि आपले जे कुलदेवीचे टाक आहे त्याची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला घटाची पूजा करून घ्यायची आहे. घटाला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
अक्षता वाहून घ्यायच्या आहेत, फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आता घटामध्ये आपल्याला पाच नागिनीची पाने सोडून घ्यायची आहेत. तुम्ही या दोऱ्यामध्येच हे पाने बांधू शकता. अशा प्रकारे येथे मी घटाची पूजा करून घेतलेली आहे. आता घटाला आपल्याला माळ घालून घ्यायची आहे. येथे मी नऊ नागिनीच्या पानांची माळ केलेली आहे. आमच्याकडे पहिल्या दिवशीही नागिनीच्या पानांचीच माळ घातली जाते. आता ही माळ आपण घटाला घालून घेऊया. घटाला माळ घालून घेतलेली आहे. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे. येथे मी साखरेचा प्रसाद ठेवणार आहे. तुम्ही पाच फळे सुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे येथे मी खूप सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करायची ते तुमच्या ब-, तुम्हाला दाखवलेले आहे. प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या पद्धतीने घटस्थापना केली जाते. घटस्थापना केल्यानंतर आपल्याला देवीचा जो, जो दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे तो करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे. नऊ दिवस आपल्याला नऊ घटाला वेगवेगळ्या माळा घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला नऊ दिवस अखंड ज्योत लावायची आहे. आपल्याला हा दिवा विझू द्यायचा नाही, यामध्ये काळजीने तेल घालायचे आहे. नऊ दिवसानंतर यामधील हे धान्य उगवते, यालाच आपण धान असे म्हणतो आणि शेवटच्या दिवशी आपण हे धान सर्व देवांना अर्पण करत असतो. नवरात्री खूप मोठ्या उत्साहात आपल्याकडे साजरी केली जाते. नवरात्रीमध्ये सगळीकडे गरबा, दांडिया हे नृत्य केली जातात. त्याचप्रमाणे देवींचे वेगवेगळे देखावे सुद्धा केले जातात.
नवरात्रीमध्ये प्रत्येक घरामध्ये घटस्थापना केली जाते. नवरात्र हा खूप पवित्र महिना मानला जातो. नवरात्रीमध्ये आपण कडकडीत उपवास करतो. काही जण नऊ दिवस उपवास करतात तर काही जण अडीच दिवस, दीड दिवस, पाच दिवस अशा प्रकारे देवीची उपासना करतात. तर अशा प्रकारे येथे मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना कशी करावी ते सांगितलेले आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.